मस्त झालाय वडा. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आपण आवळीचे पानं कसे बनवतात बघा. मी घेतले आहे कोथिंबीर, मिरच्या, अद्रक, लसूण आणि बेसनचं पीठ आणि याच्यात मी कांदे टाकली आहे, सफेद हळद, मिरची पावडर, गरम मसाला, जिरा. हे मसाला बारीक करून घेतला आहे. आता आपण याच्यात टाकूया. याच्यात टाकून चांगलं मिक्स करूया. हे असं मिक्स करून घेतले. आता याच्याने आपण वडे बनवूया. आज ना मी डोक्यात मेहंदी लावली होती, तेच बघत आहे कसं लागलंय का नाही. वडे खायचं, आवळीचे पानं हिचे फरमाईश होतं. मस्त आराम करायला लागली आहे बघा. हिला सगळं खायला मस्त मस्त पाहिजे आणि आराम पण पाहिजे. बनवायला काही नको, मदत करायला पण नको. आता तोंड लपवत राहते. हे मी आज पार्सल मागून घेतली मिशोमधून. तर कसं वाटलं हे डेकोरेट नक्की सांगा.
दिसायला एवढे सोपे वाटतात आणि खायला पण मस्त वाटतात, पण बनवताना ना बापरे बाप सांगू नका. तर तुम्ही पण ट्राय करा एकदा हे रेसिपी. वड्याचे पानआवळीचे पानं याला काय बोलतात नक्की कमेंट कमेंटमध्ये सांगा. पण बनवावं तर लागतंय. आपल्या नवऱ्याला, पोरांना जे विचारलेलं ते त्यांना बनवून द्यावं लागतंय. आता आपण याला वाफेवर शिजून घेऊया. हे बघा, आज मी डोक्याला मेहंदी लावली, काय माहित केसांना कलर आले का नाही. तर याला आता आपण वाफीवर शिजून घेऊया. आता मी पीठ घेतली आहे मळायला. पीठ मळूस तर ते वाफीवर शिजणार. मग शिजल्यानंतर आपण त्या वड्यांना फ्राय करूया. कसं आहे ना, बाई बाईचं आयुष्य काम काम काम. किती काम केलं तरी कमीच आहे काम. किती बायकांना किती कामं असतात. बाय बायकांना जोपर्यंत पोरं होत नाही ना तोपर्यंत बायका फ्री. एकदा बायकांना पोरं झाले तर मग काय काम करण्याच्या लाईनी लागतात बायकांना, मग काय टाइमच भेटत नाही. खरं आहे ना? आता हे वडे शिजले आहेत, आपण फ्राय करून घेऊया नंतर. तिथं झालं माझं पीठ मळून, हे बघा. आणि माझं घराचं बघा अवतार काय झालंय, घराचा अवतार. व्हिडिओ शूट करता करता काय घराचा अवतार होऊन जातो. आता हे सगळं जेवल्यानंतरच सगळं चांगलं ठेवावं लागेल मला, सगळं व्यवस्थित ठेवून टाकेल जेवल्यानंतर. काय अभ्यास करतेय वा, बघा हिचा अभ्यास. तुम्ही असे सगळे करतात का? चपाती टाकण्याच्या आधी सफेद टाकायचं, हे सफेद चपाती टाकण्याच्या आधी. आणि पहिला चपाती तुम्ही पक्ष्यांना टाकता का? नक्की सांगा. पहिला चपाती पक्ष्यांना आणि लास्ट चपाती कुत्र्यांना. तर तुम्ही करता का असं? म्हणजे चांगलं असतंय. पहिला चपाती पक्ष्यांना, लास्ट लास्ट चपाती कुत्र्यांना. तर घरासाठी हे चांगलं असतंय, हे उपाय. आज मी तुम्हाला दाखवते चपाती कसं बनवते.
इधर उधर घूम रहा है। बुढ़िया का मोबाइल घूम गया है। सब इसी बारे में बात कर रहे हैं बस तुम ही शांत बैठी हो। अगर मैं गलत नहीं हूँ तो बुढ़िया का मोबाइल तुम्हारे बैग के अंदर है। मुझे तुम जैसे लोगों से नफरत है जो अपने बच्चों का इस्तेमाल करते हैं। जल्दी से अपना मोबाइल बाहर निकालो।